नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण बघणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर ते अजूनही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच इन्स्टॉल करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पहिलीच जी कमेंट असते, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा ही लिंक उपलब्ध आहे. लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर पुढची माहिती द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आपल्याला आता माहीत झालंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार अल्टरनेट डेजला सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि सोमवारचं सेशन विशेष करून महत्त्वाचं असतं, कारण सोमवारी आपण लाईव्ह मार्केट सेशनमध्ये Astro मार्केट अपडेट देत असतो आणि यामध्ये आपण संपूर्ण आठवड्यासाठीच्या दररोजच्या महत्त्वाच्या वेळा, त्याचबरोबर निफ्टीसाठीच्या सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल आणि त्याचसोबत जर त्या आठवड्यामध्ये काही महत्त्वाचं इव्हेंट होणार असेल, इव्हेंट याचा अर्थ Astro इव्हेंट, नॉर्मल इव्हेंट नाही जे कॅलेंडरमध्ये लिहिलेले असतात किंवा आपल्याला सहज कुठेही समजतात असे इव्हेंट नाहीत. जर Astro काही इव्हेंट होणार असतील आणि त्याचा मार्केटवर परिणाम होणार असेल तर ते आपण त्या दिवशी सांगत असतो. आणि तीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे आपण सोमवारी लाईव्ह मार्केट सेशन केलं होतं त्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्यानंतर आपण बघू शकतो की त्याच दिवशी हाय बनून सेलिंग स्टार्ट झालंय, त्या दिवसा इतक्याच महत्त्वाचं अपडेट आपल्याला ह्या सोमवारी सुद्धा दिलं जाणार आहे. त्यामुळे हे अपडेट अजिबात चुकू नका आणि हे अपडेट केवळ लाईव्ह मार्केट सेशनमध्येच दिलं जातं, तर त्यामुळे सोमवारचं सेशन आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहून त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. आपण आता जाऊया पुढे. मंगळवारचं जे सेशन असणार आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसचं, हे मात्र प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल आणि आपल्याला माहितीच आहे की प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला दररोजच्या दररोज लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्याची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न करतो. हे सेशन जे असतात हे सकाळी नऊ वाजता चालू होतात आणि साडेदहा वाजेपर्यंत असतात. तर दीड तास हे सेशन चालू असणार आहे. तर सोमवारचं सेशन मात्र पुन्हा पुन्हा आठवण करतोय, अतिशय महत्त्वाचं आहे, अवश्य अटेंड करा. आपण आता पुढे जाऊया. आता थोडक्यात पेड कोर्सेस विषयी माहिती बघूया. आपला जो आत्ताच नवीन लॉन्च झालेला मेगा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित या चार शास्त्रांवर आधारित आपण जो नवीन कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्या कोर्सचं नाव आहे आत्मा कोर्स, तर त्याची खरं म्हणजे दहा तारखेला आपले कोर्स लॉन्च ऑफर होती ती संपली होती. आपण सर्वांनी अतिशय उदंड प्रतिसाद दिला होता. मात्र जसं ऑफर संपली असं मी जाहीर केलं त्यानंतर बऱ्याच जणांनी संपर्क केला की थोडंसं, अ, मेगा कोर्स आहे, ॲडमिशनला आम्हाला घेण्यासाठी थोडीशी आणखीन मुदत मिळाली तर बरं होईल. म्हणून आता शेवटची आपण पहिली आणि शेवटची, ह्याच्या आधी मुदतवाढ दिलेलीच नव्हती, ही पहिल्यांदाच देतोय आपण आणि शेवटची आहे की ह्या ऑफरला आपल्याला पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे पंधरा जुलैपर्यंत प्रवेश घेणाऱ्या सर्वांना जी कोर्स लॉन्च ऑफर होती अतिशय आकर्षक अशी, तीच सर्वांना मिळणार आहे. कोर्सला ॲडमिशन तुम्ही कधीही घेऊ शकता. पंधरा जुलैपर्यंत घेतली तर ते ज्या आकर्षक ऑफर आहेत त्या तुम्हाला मिळू शकतील. त्याचबरोबर आत्मा कोर्ससह इतर कोर्सेस जे आहेत, आपला सुपरहिट कोर्स आहे, combo course, option trading course आहे, तर अशा जे सर्व कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ॲडमिशन सुरूच आहेत. ओके, तर, अ, ॲडमिशन कंटिन्युअस सुरू असतात. जुलै बॅचचे ॲडमिशन सध्या सुरू आहे, तर तुम्ही त्याचा विचार अवश्य करू शकता. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवावा, तुम्हाला सर्व माहिती तिथे सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टी फिफ्टीमध्ये आपण बघतोय की आता, अ, शुक्रवारी एक खूप मोठं सेलिंग झालं होतं आणि थोडंसं साईडवेज होऊन आपल्याला हळूहळू खाली जाताना बघायला मिळालं. सुरुवातीच्या काळात एक सेलिंग झालं, साईडवेज झालं. आता इथे मी तुम्हाला दोन लेवल दिल्या आहेत. पंचवीस हजार एकशे वीस ची लेवल दिली आहे आणि खाली दिली आहे पंचवीस हजारची लेवल. तर ह्या दोन लेवल अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण मला असं वाटतंय की निफ्टी ह्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेऊ शकतो, बरोबर. ह्या एरियामध्ये कुठेतरी निफ्टी सपोर्ट घेऊ शकतं आणि म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की इथूनच वर जाईल, कदाचित काय होईल, थोडंसं आपल्याला निफ्टीमध्ये आणखीन सुद्धा सोमवारी ओपन झाल्यावर सेलिंग बघायला मिळेल आणि त्यानंतर मग साधारण पंचवीस हजारच्या लेवलच्या आसपास किंवा पंचवीस हजार एकशे वीसच्या आसपास ह्या एरियामध्ये कुठून तरी, म्हणजे आता शक्यता नेहमी जशा सांगतो तशा सांगतो की इथनंच कदाचित वर जाईल, एकशे वीस पासूनच वर जाईल, कदाचित थोडंसं खाली येईल, पंचवीस हजार पंच्याहत्तरच्या आसपास येऊन वर जाईल, किंवा थोडंसं आणखीन खाली येईल, पंचवीस हजार पन्नासच्या आसपास येऊन वर जाईल. अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्या शक्यता इथे असणारच आहेत, बरोबर. पंचवीस हजार पंचवीसच्या इथनं खाली जाईल किंवा पंचवीस हजारच्या लेवलला टच करून मग वर जाईल. ओके, वर जाईल ना, प्रत्येक वेळेला वर जाईल आणि शेवटी पंचवीस हजारच्या थोडंसं खाली जाऊन मग परत वर येऊ शकतं. तर अशा सर्व शक्यता आपल्याला आता दिसत आहेत. पण ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला रिव्हर्सल होण्याची शक्यता किंवा थोडंसं वर जाण्याची, एक छोटा बाउन्स येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. आणि सोमवारचं लाईव्ह सेशन जर तुम्ही अटेंड केलं तर साधारण ते कधी होऊ शकतं हे पण तुम्हाला त्या लाईव्ह सेशनमध्ये लक्षात येईल. आता आपण लेवल तर दिल्यात, पण हे रिव्हर्सल नक्की कधी येण्याची शक्यता वाटते आपल्याला, तर ते सुद्धा मी सोमवारच्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला मार्केट ओपन होण्यापूर्वीच सांगणार आहे. तर आतापर्यंत जशी आपली प्रेडिक्शन ॲक्युरेट येत गेली आहेत तसंच प्रेडिक्शन हे सुद्धा आपल्याला विचार करण्यासारखं आहे. साधारण आपण सर्व जी प्रेडिक्शन करतो ninety percent to ninety five percent त्याची ॲक्युरसी असते. शंभर टक्के ॲक्युरसीची कोणीही खात्री देऊ शकत नाही, कारण सिस्टीम कितीही ॲक्युरेट असली तरी आपण माणूस म्हणून ती सिस्टीम वापरत असताना, त्याची कॅल्क्युलेशन करत असताना आपल्याकडून काही चुका देखील होतात, तर ते आपल्याला इथे लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे झालं निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलंय की खाली गेलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. बँक निफ्टीचं विश्लेषण आणि थोडंसं आपण डिटेलमध्ये करणार आहोत. बँक निफ्टीमध्ये काय आहे तर तुम्हाला आता लक्षात येईल की ह्या ज्या दोन डार्क लेवल काढलेल्या आहेत, ही लेवल आहे छप्पन्न हजार सहाशे तीसची डार्क लेवल, इथे जी तुम्हाला टिक केलंय ते, आणि त्याच्या खालची लेवल आहे छप्पन्न हजार तीनशे पंचावन्नची. तर इथे ह्या दोन लेवलचं महत्त्व असं आहे की जर सेलिंग आलं ना तर ह्या दोन लेवलमध्ये सपोर्ट घेऊन वर जाऊ शकतं. मात्र इथे एक थोडीशी भीती अशी आहे, मात्र ते आता निफ्टीमध्ये पण आणि बघायला लागेल, जर समजा छप्पन्न हजार तीनशे पंचावन्नच्या खाली टिकायला लागलं तर मात्र बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक मोठं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर तसं नाही झालं तर मग हा एरिया आहे, या एरियामध्ये खाली जायला आपल्याला लक्षात आलंच आहे छप्पन हजार तीनशे पंचावन्नची लेवल दिलेली आहे. हे झालं मोठ्या टाइम फ्रेममध्ये. ह्या ज्या दोन लेवल आहेत ज्या मी डार्क काढल्या आहेत या मोठ्या टाइम फ्रेमच्या लेवल आहेत, छप्पन्न हजार तीनशे पंचावन्न आणि छप्पन्न हजार सहाशे तीस. ओके, आता आपण इथे छोट्या पण लेवल काढल्या आहेत. थोडंसं मी आता काय करतो, थोडंसं इथे झूम करतो. आता इथे आपल्याला काय होतंय की खालच्या बाजूला आपण इथे ह्या दोन लेवल काढल्या आहेत, जर समजा सोमवारीच जर रिव्हर्सल व्हायला लागलं, कारण आपण ह्या लेवलला टच केलेला आहे शुक्र शुक्रवारीच, तर सोमवारीच जर रिव्हर्सल व्हायला लागलं तर आपल्याला लक्षात काय ठेवायचं, हा जो आहे ना हा सपोर्ट झोन आहे. कोणती लेवल आहे? छप्पन्न हजार सहाशे पंचावन्नची लेवल आहे. वर कोणती लेवल आहे? छप्पन्न हजार सातशे पंचवीसची आहे. आपण असं म्हणू शकतो की छप्पन्न हजार सहाशे पन्नास, छप्पन्न हजार सातशे पंचवीस, बरोबर. तर अशी पंच्याहत्तर पॉईंटचा हा सपोर्ट झोन आहे. तर इथनं आतापर्यंत बघा, एकदा आलं वर जायचा प्रयत्न झाला, दुसऱ्यांदा आलं वर जायचा प्रयत्न झाला, तर तिसऱ्यांदा आलंय, कदाचित तिसऱ्या वेळेला वर जायचा प्रयत्न होईल. म्हणजे जर समजा आता इथनं वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, एका ठिकाणी कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो, बरोबर. म्हणजे आता हे सेलिंग झालंय, इथपर्यंत खाली आलं होतं, इथपर्यंत वर गेलं, आता इथपर्यंत खाली आलंय, परत वर जायला लागलं, तर हा डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो. किंवा इथे आता काय तयार झालंय बघा, एम पॅटर्न सुद्धा होऊ शकतो. म्हणजे तुम्ही इथे बघितलं तर छोट्या टाइम फ्रेम मध्ये इथे आपल्याला एम पॅटर्न बनलेला आहे, ब्रेकआउट नाही दिलाय अजून, पण एम पॅटर्न बनलेला आहे. ओके, तर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर एम पॅटर्न सुद्धा बनू शकतो, गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. मग जर समजा वर जात असेल तर वर कुठपर्यंत जाऊ शकतं, तर छप्पन हजार आठशे पंचेचाळीस ची लेवल आहे, छप्पन हजार आठशे पंचेचाळीस आहे. त्यानंतर छप्पन हजार नऊशे पाच ची लेवल आहे. आपल्याला पहिल्यांदा इथपर्यंत जाण्याची अपेक्षा आपण ठेवू शकतो. ह्याच्या वर जर टिकायला लागलं तर मग आपल्याला काय होईल, आणखीन वरची टार्गेट्स मग आपण लाईव्ह सेशनमध्ये बघणारच आहोत. मात्र जर खाली यायला लागलं, एम पॅटर्न बनायला लागला, तर हा एरिया जो आहे हा एरिया सगळा सपोर्टचा एरिया आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. छप्पन हजार सातशे पंचवीस पासून अगदी छप्पन हजार सहाशे तीस आहे, म्हणजे हे शंभर पॉईंटचा जो हा एरिया आहे हा एरिया आपल्याला सपोर्ट म्हणून काम करेल असं सध्या चित्र दिसतंय. मात्र जर सपोर्ट तुटला तर आपल्याला माहिती आहे खाली छप्पन हजार तीनशे पंचावन्न पर्यंत जाऊ शकतं. तर इथे मी काय केलंय, थोडंसं जास्त डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न केलाय. निफ्टीमध्ये आपण स्ट्रेट सांगितलंय की खालच्या दोन लेवल फक्त दिलेले आहेत, असं काही विश्लेषण आपण तिथे केलेलं नाही. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण सेन्सेक्समध्ये जाऊया. सेन्सेक्समध्ये परत आपण निफ्टी प्रमाणेच विश्लेषण करतोय. सेन्सेक्समध्ये खाली दोन डार्क लेवल दिल्या आहेत. पहिली लेवल आहे ब्याऐंशी हजार चारशे पस्तीसची. ही लेवल अशी आहे की जर समजा इथे सपोर्ट घेतला तर ठीक, ही जर ब्रेक झाली आणि याच्या खाली टिकायला लागलं तर जास्तीत जास्त कुठपर्यंत जाऊ शकतं, ब्याऐंशी हजार साठ पर्यंत जाऊ शकतं. आपण असं समजूया राऊंड फिगरसाठी की ब्याऐंशी हजार पर्यंत जाऊ शकतं. आणि ह्या एरियामधनं कुठनं तरी आपल्याला एक बाउन्स येऊन पुन्हा किंमत आता वर जाऊ शकते. सोमवारच्या सेशनमध्ये आपल्याला कळेल की त्याचं तारीख काय असेल, पण आत्ता आपल्याला असं वाटतंय की आत्ता आपल्याला इथे इथपर्यंत म्हणजे सोमवारी थोडंसं खाली पण येईल, थोडंसं साईडवेज होईल, कदाचित मंगळवारी वर जाईल, आपल्याला माहित नाही, त्याची वेळ आपल्याला सोमवारच्या सेशनमध्ये कळेल. आत्ता आपण एवढंच सांगू शकतो की खाली जाणार असेल तर कुठपर्यंत जाऊ शकतं आणि इथपर्यंत खाली आल्यानंतर मग एक बाउन्स येऊ शकतो. अशा पद्धतीचं आपण इथे प्रेडिक्शन करतोय. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं आपलं अनालिसिस.
आणि तिन्ही इंडेक्समधलं आपण केलेलं प्रेडिक्शन. आता हे झालं, आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. व्हिडिओमध्ये जाता जाता मला तुम्ही जर आपल्यापैकी काही सदस्य जे हा व्हिडिओ बघतायत ते अगदी नवीन सदस्य असतील तर त्यांच्या माहितीसाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तर त्या सूचना अशा आहेत की जर तुम्ही अगदी नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा नुकतंच बघायला सुरुवात केली असतील आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हावं लागेल. ते सामील होण्यासाठी काय करायचं आहे, आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे ग्रुप्स आहेत. हे ग्रुप तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. मग ह्याच्या लिंक्स कुठे मिळतील, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तर त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता, आपले ग्रुप जॉईन करू शकता. त्याबरोबर मगाशी जे सांगितलं होतं ॲप, ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर नवीन सदस्य असाल तर ह्या दोन्ही गोष्टी करून तुम्ही आपल्या परिवारात सामील होऊ शकता. आता जर तुम्ही आपल्या परिवारात सामील झालात तर ह्या ठिकाणी आपण शेअर मार्केटची जी माहिती आहे ही कशा पद्धतीने देत असतो, तर शेअर मार्केटचं नॉलेज आपण इथे तीन लेवलमध्ये देत असतो. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर आपल्याला ह्या तिन्ही लेवलची थोडक्यात माहिती सांगतो. पहिल्यांदा बघूया फ्री कोर्सेस विषयी. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सेसचा पार्ट आहे. तुम्ही सोमवार, बुधवार, शुक्रवारी जे लाईव्ह मार्केट सेशन असतं फ्री कोर्सेसचा पार्ट आहे. आता ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट दिलेले आहेत. पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स. तुम्ही अगदीच नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket पहिल्यापासून शिकायचं असेल तर हा कोर्स अतिशय उत्तम आहे, ज्यामध्ये शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एकदा त्या बेसिक कन्सेप्ट कळल्या की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जर काही काम करायचं असेल तर तुम्हाला ॲनालिसिस करता आलं पाहिजे. तर तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं हे शिकवणारा आपला पुढचा कोर्स आहे टेक्निकल ॲनालिसिस कोर्स, आणि हा कोर्स माझ्या सर्वात जास्त आवडता आहे. याचं कारण असं आहे की कुणीही पेड कोर्सेसमध्ये सुद्धा इतकं डिटेल शिकवत नाही. इतक्या डिटेलमध्ये मी जाऊन तुम्हाला फ्री कोर्समध्ये टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं असतं हे शिकवलेलं आहे. मग तुम्ही काय करू शकता, हे सर्व जे कोर्सेस आहेत ते तुम्ही अटेंड करू शकता फ्री कोर्सेस, याच्यासाठी कुठलेही चार्ज देण्याची गरज नाही. त्यानंतर तिसरा कोर्स आहे. आता तुम्हाला बेसिक कळलं, तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस करता यायला लागलं, आता तुम्हाला वाटणार की मला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्स आहे, त्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय करतो की कशा पद्धतीनं ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते, काय काय तयारी करावी लागते, अशा पद्धतीचा तो कोर्स आहे. तोही अतिशय उत्तम असा कोर्स आहे. तर तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतोय की इथे पाच प्रकारचे आपण ऑफरिंग ह्या फ्री कोर्सेसमध्ये देतोय. म्हणजे ह्या पाच प्रकारचं आपण एक बुके तयार करून हा FreeCourse म्हणून तुम्हाला देतोय आणि हे सर्व गोष्टी तुम्हाला ॲपमध्ये आपल्या उपलब्ध आहेत. त्यामुळे ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला फ्री कोर्सेस सुद्धा त्यामध्ये करता येऊ शकतात. हे झालं फ्री कोर्स विषयी. तरी सुद्धा तुम्हाला आणखीन जर काही शंका असेल किंवा तुम्हाला ह्याच्या सर्वाच्या कोर्सेसच्या लिंक हव्या असतील तर तुम्ही काय करायचंय, फक्त हे दोन शब्द टाईप करायचे, फ्री आणि कोर्स.
आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवून दिलात की तुम्हाला फ्री कोर्सेसच्या सर्व लिंक्स पाठवल्या जातील, ज्याच्या साहाय्यानं तुम्हाला ते कोर्सेस शिकायला सोपे पडतील. ओके, तर त्यासाठी तुम्हाला FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्यायचा आहे. आता त्याच्या पुढची लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुप म्हणजे काय आहे, तर प्रीमियम ग्रुप म्हणजे काय आहे ह्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हे दोनच शब्द प्रीमियम ग्रुप असं व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती दिली जाईल. प्रीमियम ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर आता ॲपमधनं जसं फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्येच आहेत तसं प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्हाला ॲपमधूनच घेता येणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही ती घेऊ शकता. त्याबरोबर आपल्याला पुढचं जे लेवल आहे ती आहे पेड कोर्सेसची. पेड कोर्सेस विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्सेसची अधिक माहिती पाठवली जाईल. जसं FreeCourse, प्रीमियम ग्रुप ॲपमध्ये उपलब्ध आहे त्याच पद्धतीनं पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच ऑटोमेटेड पद्धतीनं उपलब्ध आहे. तुम्ही ॲडमिशन घेतली की लगेच त्या कोर्समधले व्हिडिओज तुम्हाला दिसायला सुरुवात होते. तर त्यामुळे तुम्हाला जर कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्टली ॲपमधनं घेऊ शकता. आत्ताच मी तुम्हाला आत्मा कोर्स विषयी सांगितलेलं आहे, त्याच्या ॲडमिशन सुद्धा सुरू आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, ह्यापैकी स्टेप बाय स्टेप जा, पहिलं FreeCourse करा, मग प्रीमियम ग्रुपला मेंबरशिप घ्या आणि त्यानंतर जर तुम्हाला योग्य वाटलं तरच तुम्ही आपल्या पेड कोर्सेससाठी जाऊ शकता. तर अशा पद्धतीनं शेअर मार्केटचं शिक्षण आपण तीन लेवलमध्ये देत असतो. आता इथे आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.